नगर शहरातील महात्मा फुले चौक भवानी नगर या ठिकाणी राहणाऱ्या निलेश ढेपशा चव्हाण यांना मारहाण करून जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या रितेश पोपट चव्हाण, मीना रितेश चव्हाण, दुर्गेश रितेश चव्हाण, पोपट खाशा चव्हाण, नीरज कदम चव्हाण, अल्पना वायफर भोसले यांच्या विरुद्ध कायदेशीर कारवाई करण्याची मागणी निलेश चव्हाण यांनी निवेदनाद्वारे जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे केली आहे.
मी निलेश ढेपसे चव्हाण, राहणार भवानी नगर, मार्केट यार्ड रोड. रतेश पोपट चव्हाण, मीना पोपट चव्हाण, रतेश चव्हाण, सिंधू पोपट चव्हाण, पोपट खाशा चव्हाण, अल्पना वायफऱ्या भोसले, दुर्गेश रतीश चव्हाण एवढे जण कुठे लोकांचे कब्जा करते जागेंमध्ये, कुठं लोकांना सोनं खोटं दाखवून त्यांच्या ड्रॉप करते, त्यांना लुटत येत दाखवून सोनं आणून. हे कुठं पण डॉनगिरी करतात, हे कुठं पडतेत, कुठं धरतेत, कुठं चोऱ्या करतात, तिथं मारलं आमच्या नावाने केस करतात, आम्हाला खोट्या नाट्या केसमध्ये फसवण्याचा प्रयत्न करतात. मी रिक्षा चालक आहे. माझी मम्मी भाजीपाला विकते, बहीण भाजीपाला फ्रूट विकत येत, भाऊ फ्रूट विकतो, पप्पा मिरची मार्केटच्या कामाला येतं. आम्ही सगळे कामगार माणसं येतं. आम्ही मार्केटच्या चौकात येतं, भरपूर आमच्या इथे कॅमेरे येतं, आम्ही कॅमेऱ्यातून पुढे जात नाही. हा माणूस तडीपार आहे, याच्यावर अनेक गुन्हे दाखल येतं, याच्यावर दरोड्याचे गुन्हे दाखल येतं. माझ्या साईटवर बी चोरी केली होती आणि ते मी तिथं बी गुन्हा दाखल केला. हे लोक काय माझे गुन्हा दाखल करून घेत नाही, आमची काही तक्रार घेत नाही कोतवालीमध्ये. आम्हाला उलटी ती खोट्या नाट्या केसमध्ये येते, आम्हाला कागद देते चौकात, आमच्या हातगाडीवर टाकत येत, कागद पळून जातात. तुम्हाला बोलिले साहेबांनी तुमच्यावर केस झाली, तुम्हाला कधी पण येते, कवाय केस करतो तो, कुठे पडतो, कुठे गांजा वडितो, दारू पितो साहेब. त्याची अल्कोहोल भरपूर आहे त्याला, त्याला अतिक लोक त्याला सपोर्ट करतात. तो कोणाचे बी जागेचे कब्जे करीतो, मोठाले प्लॉट धरले.